नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या Amhi Kastkar यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 30 मार्च 2019 आणि आपण पाहणार आहोत कालचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे बाजारभाव. तर भाव पाहण्यात एक छोटीशी विनंती, कृपया चॅनलवर नवीन असाल तर आताच व्हिडिओ खाली असलेल्या लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच प्रकारचे व्हिडिओज मिळत राहतील. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे: भद्रावती येथील कमाल दरात 5775, किमान 5550, सर्वसाधारण 5662 रुपये प्रति क्विंटल. किल्ले धारूर कमाल 5904, किमान 5700, सर्वसाधारण 5900. देऊळगाव राजा कमाल 5940, किमान 5450, सर्वसाधारण 5800. काटोल कमाल 5775, किमान 5000 आणि सर्वसाधारण 5600 5560 रुपये प्रति क्विंटल. परभणी कमाल दर 5935, किमान 5350, सर्वसाधारण 5910. पुलगाव येथील कमाल दर 5961, किमान 5500, सर्वसाधारण 5875. उमरेड कमाल 5950, किमान 5800, सर्वसाधारण 5900. त्यानंतर बाजार समिती यावल कमाल दर आहेत 5870, किमान दर आहेत 5180, सर्वसाधारण 5235. आणि भिवापूर 6000 कमाल, 5950 किमान, 5950 सर्वसाधारण दर. कोरपणा येथील कमाल दर 5850, किमान 5600, सर्वसाधारण 5800. आणि बाजार समिती पारशिवनी कमाल 5900, किमान 5800, सर्वसाधारण 5800 रुपये प्रति क्विंटल. राजुरा येथील कमाल दर 5875, किमान दर 5500, सर्वसाधारण 5830 रुपये प्रति क्विंटल. आणि बाजार समिती सिंधी सेलू कमाल दर आहेत 6005, किमान दर आहेत 5560, सर्वसाधारण 5875 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते दिनांक 29 मार्च 2019चे कापूस पिकाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेतकरी बंधूंसोबत शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आपल्या चॅनललाही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि शेअर चॅटवरसुद्धा फॉलो करायला विसरू नका. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.